मी नितल प्रशांत शिंदे, राहणार मानगाव. माझं सिलेक्शन 2009 साली झालं आहे. आत्ता तब्बल 14 वर्ष झाली D.Ed होऊन, तरी पण अजून मी जेव्हा माझं सिलेक्शन झालं, मी चौथीत असताना अक्षरशः माझे वडील वारले. माझ्या भावानी, दोन भावांनी, छोट्या छोट्या भावांनी हॉटेलमध्ये राहून मला शिकवलं आहे. माझी आई अक्षरशः 15 रुपये मजुरीवर काम करून मला D.Ed शिकवलं आहे. तरी पण अजून 14 वर्ष होऊन ज्या मेरिटवर आम्हाला नोकरी पाहिजे होती, माझ्या कुटुंबाची अपेक्षा होती की माझी मुलगी कुठेतरी माझ्या कुटुंबाचा आधार बनेल आणि गव्हर्मेंट सरकार आम्हाला कुठेतरी D.Edच्या पदविकेवर आम्हाला स्थान देईल या अपेक्षेने माझ्या भावांनी मला शिकवलं D.Edची पदविका घेऊन. आणि त्या पदविकेचा आज आम्हाला उपयोग होत नाही आहे. कुठेच कुठच्याच स्तरावर आम्हाला नोकरीसाठी सामावून घेतलं जात नाही आहे. कारण शासनाला पण माहीत आहे की या पदविकेचा कुठेही उपयोग होत नाही आहे. फक्त D.Ed एकच क्षेत्र आहे, शिक्षण सेवक म्हणा किंवा शिक्षक, या एकाच क्षेत्रात आमचं स्थान आहे. तरी पण ते आम्हाला सामावून घेतलं जात नाही आहे. 14 वर्ष आम्ही वाट बघतोय. माझ्या सगळ्या मित्रपरिवाराची, माझ्या या भगिनींची भर पावसातही आज शिक्षण मंत्र्यांकडून अपेक्षा आहे की कुठेतरी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला न्याय देतील. आमच्या बाकी सगळ्या क्षेत्रासाठी न्याय केला जातोय. सगळ्या अक्षरशः मोलमजुरी करणाऱ्याला आज 5,000 रुपये दिले जातात दर महिन्याला. पण आम्हाला जर कुठे आम्ही शाळेवर गेलो पोटासाठी जर काय कमवायचं म्हटलं तर अक्षरशः 2,000 रुपये जर आमची किंमत केली जाते. मग या आमच्या पदविकेचा उपयोग काय आहे हे शासनाने आम्हाला दाखवून द्यावं की तुमच्या कुठच्या तरी क्षेत्रात तुमचा उपयोग होतोय, आम्ही तिथेही जायला तयार आहोत. त्यांनी आम्हाला सामावून घ्यावं. जर पदविकेचा त्यांना उपयोग करून घेता येत नसेल तर आमच्या क्षेत्रासाठी. आम्ही तेव्हा स्वप्न बाळगलं होतं की आम्ही या पदविकेवर शिक्षक होऊ. आमचा ध्यास होता की आम्ही शिक्षक, कारण त्या 2-2.5 वर्षात असं आम्हाला तयार केलं जातं की त्या लहान मुलांना शिकवणं हा एकच ध्यास असतो आमचा. ही 14 वर्षे आम्हाला जातील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. की आज मी तुम्हाला सांगते, माझ्या वैयक्तिक मत सांगते, अशी ज्यावेळी आम्ही सिलेक्शन केलं, आमचं सिलेक्शन हे ऑल महाराष्ट्रातून झालेलं आहे. आणि आज आम्हाला शासन सांगतं आहे की तुम्ही ही परीक्षा द्या, ती परीक्षा द्या. त्यावेळी आम्ही सिलेक्शन होऊन पदविका धारण केलेली आहे. 2-2.5 वर्षाचा कालावधी काय आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. D.Ed म्हणा, त्याचा उपयोग हा एकच आम्ही मुलांना शिकवू शकतो, ह्याच क्षेत्रात होऊ शकतो, हे पूर्ण शासनालाही माहीत आहे. तरी पण ते आम्हाला सांगतायत की तुमची पात्रता सिद्ध करा, पात्रता सिद्ध करा. अजून कोणती पात्रता सिद्ध करायची आहे? डिस्टिंक्शनमध्ये आहोत आम्ही सगळे पूर्ण बांधव. त्यांनी म्हणतात की कोकण ह्याच्या 10वीच्या बोर्डात अव्वल आहे, 12वीच्या बोर्डात अव्वल आहे, मग नोकरीमध्ये अव्वल का नाही? कारण ह्याला जबाबदार मी शासनाला, पूर्णतः शासनाला हे करते, दोष देते. कारण आम्ही जर शासन आपल्या जिल्ह्याचे सगळे, मी कोणत्याही पक्षाचा उल्लेख करत नाही किंवा किंवा कोणत्याही नेत्याचा उल्लेख करत नाही, कारण आपले पदाधिकारी सगळे सिंधुदुर्गातले आहेत, के सिंधुदुर्गातले शिक्षण मंत्री सिंधुदुर्गातले असून आमची भाबडी अपेक्षा आहे की त्यांनी आमची अपेक्षा पूर्ण करावी, बेरोजगारांना न्याय द्यावा. पण त्यांच्याकडून ही अपेक्षा आमची पूर्ण केली जात नाही. ते सांगतात की तुम्हाला माझ्याकडून होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. अरे
न्याय द्यावा ना तो शेवट ठेवा तिथं आणि बाकी सगळं एडिट करा.
आज आमची अपेक्षा आहे की शिक्षण मंत्री आम्हाला न्याय देऊ शकतात आमच्या जिल्ह्याचे असल्यामुळे. पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे आहेत, सर्व पदाधिकारी असून सगळ्या पक्षांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. जोपर्यंत आम्हाला न्याय देत नाहीत, आज पूरच परिस्थिती असताना सुद्धा आम्ही सगळ्या माझ्या भगिनी, आम्ही मुलं बाळं घरी सोडून त्यांना त्या पूर परिस्थितीतून कसेही तरी आम्ही आज इथे बसलेलो आहोत. त्याची त्यांनी दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करावा.